शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषिमित्र धनराज या यूट्यूब चॅनलवरती व फेसबुक प्रोफाईल पेजवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, मागील म्हणजे फेब्रुवारीमध्ये आपण रोपवाटिका बनवली होती, ज्यामध्ये आपण सरासरी पाच हजार काड्या तयार केलेल्या होत्या रोपे. तर त्यामध्ये अशा पद्धतीचं सध्या रोप तयार झालेलं आहे आणि हे रोप सध्या लागवडीसाठी तयार आहे. तुम्ही पहा, याची हाईट सरासरी दोन अडीच फुटांपर्यंत झालेली आहे. तर रोप लागवड करण्याअगोदर आपण जमिनीची कशा पद्धतीने मशागत करायला पाहिजे किंवा आपण किती बाय किती अंतर लावायला पाहिजे ते पाहणार आहोत. बंधूंनो, सध्या मी या जमिनीमध्ये लागवड करत आहे. ही जमीन जमीन मुरमाड आणि काळपट आहे. आपण बैलाच्या साहाय्याने मशागत करणार असल्यामुळे आपण अशा पद्धतीने चार फुटांवरती लागवड करणार आहे, चार बाय दोन अंतर ठेवणार आहे. तर सर्वप्रथम आपण काय केलेलं होतं, जे आपण कापसाची ही असते रेगाटी, त्या रेगाटीने आपण चार फुटांवरती लाईन मारलेल्या होत्या आणि त्यानंतर आपण यामध्ये बळीराम त्या लाईनवरती बळीराम मारलेला आहे व यामध्ये आपण आता दोन फुटांवरती एक एक झाड आपण लागवड करणार आहोत. अशा पद्धतीने यामध्ये नंतर पाटाने पाणी पण देता येते व सरासरी एक ते दोन फूट झाल्यानंतर आपल्याला माती पण चढूनमध्ये पाट पद्धतीने पाणी देता येते. अशा पद्धतीने तुम्ही रोपाची लागवड करू शकता. सध्या बरेच शेतकरी रोपाची लागवड करत आहेत. तर अशा पद्धतीने जर रोपाची लागवड करायला चालू केली तर नक्कीच आपल्याला चांगलं लवकरात लवकर फुटवा निघण्यास मदत होते. आता सध्या आपण सरासरी चार साडेचार पाच हजार काड्या लावलेल्या होत्या. आता यामध्ये किती फुटल्यात किती नाही ते माहीत नाही, परंतु आता यामधील प्रत्येक रोप हे उगवतं, त्यामुळे आपण आता हे लावणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अधिक माहितीसाठी आपले यूट्यूब चॅनल कृषिमित्र धनराजवरील प्लेलिस्टमध्ये भरपूर आपण रेशीम निगडीत व्हिडिओ टाकलेले आहेत, ते व्हिडिओ पाहायला विसरू नका.